हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर आता मी आज आहे घरी, आज मला आहे सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी असते. तर मी ना लहान मुलांसारखं ह्या शनिवार रविवारच्या सुट्टीचा वाट बघत असते की कधी मला शनिवार रविवारची सुट्टी मिळते. कारण खरंच सकाळी लवकर लवकर पहाटे पहाटे उठून झोप पण नाही पूर्ण होत. आणि दे ना जे कामाला जातं ना त्या व्यक्तीलाच माहिती, जे सकाळी उठतं कामाला जातं त्यांना जावंच लागतं, तर त्या व्यक्तींना माहिती की सुट्टीचा काय आनंद असतो, कुठला आनंद तो सांगताच येत नाही शब्दात. तर मी पण लहान मुलांसारखी, लहान मुलं कसं वाट बघत असतात, आता एवढे एवढे दिवस का जायचं शाळेत आणि त्यानंतर मग सुट्टी. तसं माझं पण चालू आहे, एवढे एवढे जायचं का, एवढे एवढे दिवस कामाला जायचं, त्यानंतर सुट्टी 2 दिवस, आणि मस्तपैकी मी उशिरा उठते निवांत. तर मी उशिरा उठते, मला जसं छान वाटतं सुट्टीच्या दिवशी तसंच एका व्यक्तीला पण छान वाटतं, म्हणजे आमच्या घरच्यांना सगळ्यांना छान वाटतं, पण माझ्या मिस्टरांना <clears throat> अजून छान वाटतं. का तर मी जेव्हा जॉबला वगैरे जाते तेव्हा ते घरी असतात मुलांसोबत. समीक्षा तर जाते स्कूलला, पण वेदांत असतो, अक्का असतात आणि त्यांची जबाबदारी मग त्यांच्यावर असते. त्यांना म्हणजे हातरून उचलणे वगैरे, किंवा मग मी नसताना हातरून उचलणे वगैरे, वेदांतला उठवणे, त्याला शाळेत पाठवणे आणि त्याला पाणी तापून देणे, चहा करणे, अक्काला देणे, ह्या छोटे छोटे जे कामं असतात ना हे त्यांच्यावर असतात. आता मी लवकर जाते त्याच्यामुळं, आणि मी जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत कोणीच उठलेलं नसतं. तर मी जाताना त्यांना उठून जाते आणि मग ही छोटी छोटी कामे जी आहेत ती त्यांना करावं लागतात. आणि जेव्हा कधी मला सुट्टी असते तेव्हा ते पण रिलॅक्स असतात. हा, आज उद्या तू घरी आहेस ना, उद्याला तुला सुट्टी आहे ना, हा प्रश्न मला माझे मुलं विचारतात, मिस्टर विचारतात, अक्कासुद्धा विचारतात आणि सासूबाई पण विचारतात उद्या सुट्टी आहे ना. कारण सगळ्यांना मी जर जॉबला गेले तर सगळ्यांना हे होतं की अरे ही आता जॉबला जाणार आजपासून, आता 5 दिवस काय ती सुट्टी नाही. मध्ये 2-4 दिवस सुट्टी होती तर खूप भारी वाटलं, खूप मस्त हे केलं. फक्त 2 ते 3च दिवस मी स्कूलला गेले, बाकीचे दिवस घरीच होते. लय भारी वाटलं मला सुट्टी असल्यावर. तर आता तुम्ही म्हणाल की तुझा विषय काय, तू बोलते का? हो हो, विषय आपण पुढं बोलणारच आहे. जे मी कॅप्शन टाकले त्या विषयावरती आपण येणारच आहेत. पण आता म्हटलं की सुट्टी आहे तर आपलं सगळं हे करून टाकावं. तर माझ्या मिस्टरांनी सुट्टी असल्यावरती ते एकदम निवांत असतात आणि आता निवडणुका झाल्या आहेत त्याच्यामुळे ते पण 2-3 दिवस सुट्टीवर आहेत, मस्तपैकी एन्जॉय करत आहेत घरी. खूप दिवसापासून त्यांचं ते म्हणजे निवडणुका आल्या की 7-8 महिने ना सुट्टीच नसते अजिबात. हे करा, ते करा, ते करा, ते करा, भरपूर काम असतं त्यांच्या मागे पण. तसंच आता ते निवांत घरी आहेत आणि त्यांना पण वाटत असेल ना की घरी बायको असल्यावरती निवांत छानपैकी एन्जॉय करायचं, तिला जे हवं ते मागायचं की मला आज हे बनवून दे, ते बनवून दे आणि ते मी करते. तर आज मी त्यांना पाणी मागितलं, म्हणलं मला पण पाणी द्या, तर त्यांनी मस्तपैकी मला पाणी दिलं. हा म्हणलं घे आणि निवांत आता स्वयंपाक बनव. तर आता माझा स्वयंपाक चालू आहे. आज बनवत आहे कारल्याची भाजी, मस्तपैकी पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे, चहा वगैरे ठेवलेला आहे, जे कोणी आंघोळ करेन ते पिन चहा. तर आता हे बघा मी अशी भाजी केलेली आहे. तर भरपूर जण मला विचारत होते कारल्याची भाजी ताई तुम्ही कशी केली, तर मी साधं सिंपल करते, कारले वगैरे चिरून वगैरे ते चकल्या करते कारल्याच्या, नंतर मीठ हळद याच्यामध्ये ते भिजून ठेवायचं एक तासभर, तोपर्यंत पीठ मळून होतोय तोपर्यंत त्या ह्याची तयारी होती माझी. आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो, आधी जिऱ्याची फोडणी, नंतर कांदा टोमॅटो आणि नंतर शेंगदाणे, मिरची आणि लसूण ह्याचं कूट करायचा आणि तो ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि नंतर ही कारली जी आहेत ती मी फ्राय करून घेतलेली, चकल्या ज्या आहेत त्या फ्राय केल्यात, पाणी वगैरे ते काढून टाकलं त्याचं आणि मस्तपैकी 2-3 पाण्याने धुतलं आणि नंतर परत त्याचं फ्राय केल्या छान तेलात तळून आणि ते मग ह्याच्यामध्ये टाकलं. छान भाजी होते. थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला भाजी कडूही लागणारच नाही. अक्कालासुद्धा आवडते, अक्काला कधी खात नाहीत तरी पण त्या खातात कारल्याची भाजी. तर आता चला मस्तपैकी चहा झालेला आहे, तोपर्यंत आता मला करायच्या आहेत चपात्या. तर आता मी लागणार आहे चपात्याला. आज भरपूर दिवसानंतर मी माझा हा व्हिडिओ टाकत आहे, म्हणजे स्वयंपाकाचा वगैरे, कारण भरपूर दिवस झाले स्वयंपाकाचे व्हिडिओच नसतात. आणि आता ना जे निर्णय आमचे राहिलेले आहेत ते म्हणजे भरपूर टेन्शन येतं बरं का. कोणतं पण निर्णय घ्यायचा म्हणलं ना की कसं हेच होत नाही. हे काय होते काय माहिती, घरामध्ये काय असेल, जे आपण काम करायला घेतो ना ते पूर्णत्वास जातच नाही. काय ना काय, काय ना काय, काय ना काय अडचणी आहेतच, काय ना काय होतंच आणि त्याच्यामुळे ते काम रखडलं जाते आणि भरपूर मनस्ताप होते की आपण एवढे प्रयत्न करतोय, एवढं काय काय करतोय, मनापासून इच्छा असते त्या त्या दिशेने पाऊल पण आपण टाकतोय, पण तरी पण ते कामं होत का नाहीत. मला हाच एक प्रश्न पडतो की आपण एवढं म्हणजे एवढं काय आपण गुन्हा केलेला आहे एवढा की आपले कुठल्या जन्माचं जे आहे ते भोग भोगायला लागतात आत्ता सध्या. तर भरपूर अशी कामं आहेत ती रखडलेली आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे, भरपूर कामं आहेत ती रखडलेली आहेत. आज होतील उद्या होतील अशा विश्वासावरच आम्ही आहेत आत्ता सध्या तरी. आज होतील हे नाही, हे आज नाही झालं उद्या नक्की होईल, उद्या नाही झालं परवा नक्की होईल. आणि हे असं जे आहे ते ते नाही का जज तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देतं, तसंच आमचं पण चाललं आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आणि असं करत करतच ते वर्ष आता वर्ष निघून गेले, दिवस निघून जात आहेत, महिने उलटून जात आहेत, वर्ष कसं जातं आहे ते कळत नाही आहे आणि आपलं वय कसं निघून जातं हे पण कळत नाही आहे. तर आता म्हटलं की नाही, आता काही झालं तरी आपलं जे निर्णय आहे ते निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. कारण इतके दिवस ना आपण म्हणजे नाही का भीतीपोटी, एखाद्या भीतीपोटी की आपण ते निर्णय घ्यायला टाळत होतो किंवा घरचे काय म्हणतील, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, भरपूर सारे प्रश्न असतात. त्याच्यामुळं असं वाटत होतं की आता काय करावं, पण आता ते निर्णय घेणं गरजेचं आहे आणि निर्णय घ्यायलाच पाहिजे. जेव्हा आपण रिस्क घेतो ना, आपण एखाद्या गोष्टीची रिस्क घेतो तेव्हा ते मग काम पूर्ण व्हायला तरी हे होतं की. आणि सारखं सारखं आपण जर घाबरत राहिलो की नको रिस्क नको घ्यायला, हे झालं तर ते झालं तर, असे 100 विचार डोक्यात येतात. आणि भरपूर लोक असे असतात की भीती दाखवणार आहे की नाही हे असं केलं की तुम्ही असं होईल बरं का, असं झालं होतं, तसं झालं होतं, ते त्यांचे अनुभव सांगत असतात. पण आपल्यालाच हे होतं. पण आता म्हटलं नाही, अजिबात कोणते निगेटिव्ह विचार डोक्यात नाही आणायचे, डायरेक्ट पॉझिटिव्ह विचार, काय होईल ते होईल, आर किंवा पार असं ठरवलेलं आहे. आणि म्हटलं आता निर्णय घेऊनच टाकायचे, जे आहे ते आहे, जे आपल्या नशिबात आहे ते मिळेल, नसेल नाही ते नाही मिळणार, पण आपण प्रयत्न करणं थांबवायचं नाही. आणि त्यासाठी काय वाटेल ते केलं तरी, म्हणजे कशाची तयारी आहेच, पण ते पूर्ण केल्याशिवाय माघारी काय बघायचं नाही किंवा हेच नाही करायचं. आणि ह्यातच कोणाकडनं अपेक्षा नाही ठेवू शकत आपण. ह्या ज्या आपलं सिच्युएशन असतं ना त्यामध्ये आपण कोणाकडनं अपेक्षा नाही ठेवू शकत, अजिबात नाही. कोणाकडनं अपेक्षा नाही ठेवायचं की हे आपल्याला मदत करेल किंवा त्यांचा आपल्याला थोडासा पाठिंबा असेल, अजिबात नाही. जे करायचं आहे ते आपल्यासाठी करायचं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही काय बोलताय तेच आम्हाला कळत नाही आहे, पण आहेत. आता मी आत्ता सध्या काही हे सांगू शकत नाही की मी कशाबद्दल बोलते नेमकं, पण आहेत अशा काही गोष्टी ज्यामुळे मला ना खूप असं जे डोकं जे आहे ना ते चिनबिन झालं आहे, काय करावं ते कळत नाही आहे. जॉबचं वेगळं टेन्शन, घरी आल्यानंतर हे वेगळंच टेन्शन आणि मुलांचे वेगळं टेन्शन, त्यांच्या शाळेचं वेगळं टेन्शन, हे कसं करायचं सगळं मॅनेज कसं करायचं ह्याचं वेगळं टेन्शन, हे सगळं असतं. तर आता जाऊ द्या, जे आहे ते आहे, पण आता निर्णय घ्यायला वेळ नाही घालवायचा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.